नमस्कार मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी मी पोलीस भरतीची 5409 पदांची जाहिरात एका आठवड्यात 8 दिवसात प्रसिद्ध होईल असं सांगितलं होतं, पण बऱ्याच उमेदवारांनी ती न्यूज फेक आहे, चुकीची आहे, जुनी आहे असं सांगितलं. त्यांचं सांगणं पण साहजिक होतं, कारण ही भरती खूप लांबत आहे. पण या ठिकाणी पुराव्यानिशी मित्रांनो मी तुम्हाला सांगत आहे की पोलीस भरतीची जाहिरात एका आठवड्यात किंवा ते 8 दिवसात कशा प्रकारे येणार आहे. पहा, हे पत्र आहे 21 डिसेंबर 2018चं अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्यांचं पत्र आहे. आणि काय विषय पहा, सन 2019ची पोलीस शिपाई पदाची भरती प्रक्रियेबाबत हे आहे. उपरोक्त संदर्भ व विषयान्वये सादर करण्यात येते की नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे आस्थापनेवरील पोलीस शिपाई या संवर्गामध्ये रिक्त होणाऱ्या पदाची गणना करून शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग या ठिकाणी विविध विभागांची या ठिकाणी दाखला दिलेला आहे. आणि SCBC विशेष म्हणजे SCBC Maratha आरक्षणानुसार सुद्धा या ठिकाणी जी प्रवर्गनिहाय रिक्त पदांची संख्या आहे तिचा ऑलरेडी जो नमुना होता, मायना होता, तो तयार झाला होता. एकूण मित्रांनो या ठिकाणी 32 पदं होती आणि त्या ठिकाणी खुल्या प्रवर्गाला 13 पदं होती. सर्वसाधारणमध्ये त्या ठिकाणी 15 पदं देण्यात आलेली होती सर्वसाधारणमध्ये आणि कप्पीकृत आरक्षणानुसार सर्वसाधारण 15 महिलांना 9 जागा होत्या. आणि या ठिकाणी आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता की कोणत्या कास्टसाठी किती जागा होत्या. ह्या जागा मित्रांनो पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्या त्या कार्यालयामधल्या ह्या रिक्त पदांची संख्या आहे, पोलीस आयुक्तालयांच्या ह्या रिक्त पदांची संख्या आहे मित्रांनो. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामधली ही रिक्त पदांची संख्या होती आणि त्यांच्या आस्थापनेवरील. आणि यावरूनच मित्रांनो तुम्हाला अंदाज येऊन जाईल की कशा प्रकारे पोलीस भरतीचा संपूर्ण तयारी झालेली आहे मित्रांनो. या ठिकाणी फक्त जाहिरात यायलाच फक्त वेळ राहिलेला होता. आणि मित्रांनो ही गोष्ट लक्षात ठेवा की संपूर्ण राज्याची माहिती कलेक्ट करायची होती, त्यामुळे वेळ लागलेला होता. आणि जे स्टेटमेंट होतं की 8 दिवसात जाहिरात येईल, 8 दिवसाच्या अगोदरसुद्धा कदाचित जाहिरात येऊ शकते, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. फेक तर नाही, फेक म्हणतात तर त्यांनी वेट ऑन वॉच करावं मित्रांनो, जाहिरात येणारच आहे. तुम्ही फक्त अभ्यासाशी स्टिकअप राहा आणि अपडेट देत असतो, ही गोष्ट मी लक्षात ठेवा. तुम्हाला अपडेट देणं हे काम आहे माझं आणि मी ते अपडेट तुम्हाला देत असतो मित्रांनो. त्यामुळे अपडेट खूप चांगला आहे, पॉझिटिव्ह आहे, ही जाहिरात येणार आहे, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही मोस्टली तुमची फिजिकल आणि लेखी परीक्षा स्टिकअप विथ स्टिकअप राहा, त्याला सोडू नका. जाहिरात 100% येणार आहे मित्रांनो, खचून जाऊ नका, सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण झालं पण तसंच आहे, सध्या कंडिशन कशी आहे तशीच आहे, तारीख पे तारीख. आणि साहजिक आहे, कोणी पण या ठिकाणी असेल तर नैराश्य येतं आणि खूप वाटतं की काही नाही, या भरतीत काही पडलं नाही. पण ह्यापासून दूर जाणं पण ऑप्शन नाही मित्रांनो, कारण आपल्याला त्याशिवाय दुसरा ऑप्शनही नाही. त्यामुळे तयारी करा, आणि बी पॉझिटिव्ह राहा. सगळ्यात महत्त्वाचं, नकारात्मक विचार करून तयारी केलात तर काही सक्सेस मिळणार नाही त्याच्यामध्ये तुम्हाला. त्यामुळे मित्रांनो, एवढा गॅरंटी ठेवा, एवढा विश्वास ठेवा की जाहिरात 100% येणार आहे आणि ती जवळपास मी सांगितलं 5409 पदांची कमीत कमी येणार आहे, जास्त पदांची सुद्धा कदाचित येऊ शकते. तर मित्रांनो, हे अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला आवडलं तर लाईक करायला विसरू नका, शेअर करू वाटलं शेअर करा मित्रांनो. आणि पोलीस भरतीचे तुम्हाला सर्व अपडेट्स वेळोवेळी पाहिजे असतील, संपूर्ण तयारी करायची असेल, लेखी परीक्षेत आउट ऑफ गुण घ्यायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.